Hello, हाय, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. मी आकांक्षा स्वागत करते तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसांनंतर ब्लॉग येतोय, त्याच्या मागची एक वेगळी स्टोरी आहे, ती नंतर सांगेल. बट सगळ्यात आधी आज सॅटर्डे आहे आणि आज आम्ही जातोय ब्रेकफास्ट करायला. सिया आणि मी रेडी झालोय, सो आता निघतोय. काय झालं बाबू? हां, ठीक आहे.
इकडे तिकडे काय वाटत नाही मला कडे.
ते पिअर्सिंग करायला पण जायचं ना?
मग ते उलट ते बरं आहे मग अजून.
सिया, कुठे जाते तू? कुठे ते? कुठे बुंबू?
आहे ना बघ.
नाही बघ. सिया, कुठे चालली? ही कुठली भाषा आहे बाबू? काय झालं? मग जाऊन येऊ ना. ब्रेकफास्ट झाला की आपण पहिले जिमची इन्क्वायरी करायला जाऊ. हं? ठीक आहे. तू पण हो म्हणते. आणि अजून काय काय करायचं मग? काय काय करायचं? सियाला गार्डनला पण न्यायचं का आज? ठीक आहे. भू नाहीये बाबू, बिल्डिंग्स आहेत त्या. हो का बाबू? आज स्कूल नाहीये तुझी? भूर चालली आहे सिया. ओके, भूर चालली आहे. अच्छा, स्कूलला जायचं का बाबू? स्कूलला जायचं का? नाही जायचं? हो का? ठीक आहे.
जावे लागेल वाटतं.
हम्म. हम्म. लागेल तुला सिया.
सिया कुठे आहे?
सिया.
तिची येते. हा.
सिया, तू ऑर्डर देते? नको, तसं नको करू.
ॲक्च्युली आम्हाला आहे ना मिसळ खायला जायचं होतं, बट आम्हाला घराजवळ आहे ना वाकडमध्ये मिसळ स्पॉटच भेटला नाही आणि होता तर मग तो खूप दूर होता घरापासून, त्याच्यामुळे मग एवढा टाईम नव्हता की आम्ही एवढं ट्रॅव्हल करून तिथे जाऊ ब्रेकफास्टसाठी. म्हणून मग आम्ही घराजवळच यायचं ठरवलं आणि मग आम्ही वाकडमध्ये असलेल्या अप साऊथ हे फेमस रेस्टॉरंट आहे साऊथ इंडियन, तिथे आलो. पण तिथे आल्यानंतर गर्दी एवढी की आम्हाला वेटिंगसाठी 15 मिनिट्स वेट करावं लागलं. त्याच्यानंतर टेबल भेटला, आता ऑर्डर दिली आहे, आता ऑर्डर कधी येईल काय माहीत नाही, सो वेट करतोय आता ऑर्डरचा, बघूयात आता कधी येते ऑर्डर.
हां, दे दिलं.
तुलाच देतोय सिया, तुलाच ना.
ओके. हे पण पाहिजे ना.
ठीक आहे. काय आवडलं तुम्हाला, उत्तप्पा की इडली?
डोसाची इडली छान वाटते. आता डोसा ट्राय करतो. मग आकांक्षा, कसं वाटलं?
वर्थ होतं, म्हणजे आपण जे वेटिंग केलं ना मला वर्थ वाटलं. टेस्ट वगैरे छान होती, इडली पण खूप छान होती, पण डोसा तर अप्रतिम होता, म्हणजे खूप क्रिस्पी होता है ना. तुम्हाला काय वाटतं?
मला मसाला, म्हैसूर मसालाच आवडला.
मला खूप आवडला. उत्तप्पा मला थोडा म्हणजे एवढा काही आवडला नाही, पण ठीक होता. पण डोसा तर एकदम रिकमेंडेड फॉर शुअर, मस्त होता एकदम.
आता काय, फिल्टर कॉफी?
वेट सांगितली आहे, किती वेळ लागतो काय माहिती आता. बघूया. फिल्टर कॉफी तर ऑल टाइम फेवरेट आहे. जेवजेव झालं का? जेवजेव झालं? ओके. आता कुठे चाललीस तू? ऍपल घ्यायला? अच्छा ठीक आहे.
पहिला स्कूलच्या व्हिडिओ नंतर बाय कर, आता नंतर बाय कर.
बाबू स्कूलला नाही जाते बाबू आपण, आज सुट्टी आहे ना तुला?
स्कूल बंद आहे बाबू, बंद आहे. नाही, स्कूल नाही आहे.
नाही आहे बाबू. स्कूलला बाय करून दे सिया. स्कूल कुठे आहे?
स्कूल असते खुलं,
ऑफिस चालू असेल, इन्क्वायरीज वगैरे येतात ना.
पण संडेला बंद असतं का स्कूल?
हा म्हणजे बंद असते, पण मग आज सॅटर्डेला इन्क्वायरीज असतील.
चलो स्कूल. नो.
अरे नाही रे सोना,
चलो चलो स्कूल.
नाही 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 नाही,
चलो ये. हा, नाही जायचं.
ठीक आहे ठीक आहे, नाही जायचं. औषध नाही द्यायचं, भुला द्यायचं औषध. तुला देते ना थोडस, घे ना थोडस औषध. काय भुला देऊ? ओके, तुला नाही पाहिजे? ठीक आहे. अहो द्या हिला थोडस औषध द्या.
ठीक आहे, ठीक आहे, नाही देत. पापा कुठे गेले? तिकडे गेले. अच्छा, जयू जिमची एन्क्वायरी करायला गेले आणि आम्ही दोघी गाडीत बसलोय ना. क्लायमेट पण इतकं क्विकली चेंज झालं ना. सकाळी एवढं ढगाळ वातावरण होतं की असं वाटत होतं की पाऊस येईल, पण अचानक आता एवढं ऊन आलेलं आहे की इच्छा पण नाही राहिली कुठे फिरायची. मी म्हटलं की थोडंफार जाऊयात कुठेतरी, मला थोडे प्लांट्स पण घ्यायचे होते, पण मग आता इच्छा पण नाहीये कुठे जायची. सो मग आता घरीच जाऊयात. मस्त ब्रेकफास्ट झालेला आहे. मला असं वाटत नाही सिया की लवकर लंच करेल. आता तिला झोप आलेली आहे ना बाबू. गाई करायची का? गाई करायची? एवढं जोरात हो का म्हणते? देवीने जी पहिली जिम लावलेली होती ना, ती थोडी दूर होती घरापासून, म्हणजे 2-1 किलोमीटर होती. आणि आता जी रिसेंट जी जिम बघताय ती घराजवळच आहे एकदम एकदम, म्हणजे सियाच्या स्कूल जवळच आहे. म्हणजे तिला सकाळी ड्रॉप केलं की ती इझिली जिमला जाऊ शकतात, अशी जिम बघतोय. तर मग आता आम्ही ज्या रस्त्याला लागलो ना, तिथे पहिले तर सियाची स्कूल येते आणि मग रस्त्याला लागलो तेव्हाच तिला असं समजलं की हा, तिला असं वाटलं की स्कूलला तर नाही नेते ही लोक मला, स्कूलला तर नाही सोडत आहे. तर तिचे ना तिथेच चालू झालं की स्कूलला नाही जायचं, नाही जायचं. म्हणजे आज तर तिला सुट्टी आहे, पण तिला सुट्टी वगैरे असं काही समजत नाही अजून. म्हणून मग तिथेच ती लगेच चिडचिड करायला लागली की नाही, स्कूलला नाही जायचंय, असं तसं. म्हणजे किती समजतं ना तिला. म्हणजे आम्ही तर एवढे शॉक होतो की तिला एवढ्या सगळ्या गोष्टी आता समजायला लागलेल्या आहे ना की आम्ही विचार पण नाही करत की हा तिला समजत असेल. हा, पण तिला पूर्ण सगळं काही समजतं है ना बाबू? हो की नाही? सगळं समजतं ना तुला? सगळं समजतं? <laughs> हो का? तर रजिस्ट्रेशन केलं आणि त्यानंतर मग जयूला कोल्ड कॉफी प्यायची होती. मग आता कोल्ड कॉफी प्यायला कॅफेला आलोय. सियाच्या स्कूलच्या एक्झॅक्ट बाजूलाच होता कॅफे. आणि मग तिला असं वाटलं की आम्ही खरंच तिला स्कूलला नेतोय. परत मग तिची चिडचिड व्हायला लागली. पण मग आता ती इथे आलो तर जरा शांत बसली, कारण स्कूल बंद दिसली ना, मग तिलाही समजलं की नाही नाही, हे मला काही स्कूलला टाकत नाहीये. या.
ये माझी आहे. माय.
घरी आलो आणि सियाला तर गाडीतच झोप आलेली होती, तर मग तिला घरी येऊन झोपवलं पटकन. तोपर्यंत तर बघतो की लाईट नाही आहे घरामध्ये, काहीतरी मेट्रोची टेस्टिंग चालू आहे, त्याच्यामुळे मग लाईट गेली आहे. Let's see, आता बघूयात कधी येते. अजूनपर्यंत 2 तास झाले, अजून काही आली नाही आहे. तोपर्यंत मग ती झोपली आहे, तोपर्यंत मग मी लंच बनवून घेतलं. सियाची फेवरेट अशी भेंडीची भाजी केली आणि चपाती करून घेतली आणि थोडंफार घरातलं डस्टिंग करून घेतलं. ती झोपली आहे तोपर्यंत जे जे कामं पटापट आवरता येतील मी ते आवरून घेते, कारण मग शनिवार रविवार कसं आहे की जयू घरी असतात तर ते तिला सांभाळायला असतात, मग ती मला डिस्टर्ब काही करत नाही जेव्हा मी मग घरातली काही कामं करते.
पण आता जोपर्यंत कामं होत नाही तोपर्यंत मॅडम लगेच उठल्या आणि आता उठली आहे तर तिला झोक्यातून उतरायचं पण नाही आहे खाली, है ना बाबू? बाबू चल ना, जेवण करायचं ना? जेवण करायचं की नाही? उतरायचं काही नाव नाही आहे आमचं अजून. सिया उठ ना बाबू. सिया चल ना, चलो चल उतर, चल. लवकर उठली. चलो बाबू, अलेक्सा बंद आहे.
नाही.
चल ना, चल ना. म्हणूनच ती आहे ना लाईटची वाट बघत होती की कधी अलेक्सा लागेल आणि कधी नाही, है ना बाबू? ए सिया इकडे बघ, सिया सिया इकडे बघ. हे गाणं बापरे खूप आवडतं हा बाबू. सिया खाली उतरा ना त्याच्यापेक्षा. अरे अरे वा वा वा. सिया टॉयज लागतात
नेक्स्ट.
है ना? जेव जेव करायचं ना आता? नो.
शेकी शेकी बस. अलेक्सा शेकी शेकी.
Amazon Music पर ये रहा संजू राठौर and GSPX Sate का शेकी.
सिया चलो.
आई नाही, पहिला ए बोल आणि बी बोल आणि सी बोल. हो ठीक. बाय कर, बाय पप्पाला, पप्पाला बाय कर.
मला असं वाटतं ना की त्या बाईने झाडण्यामध्ये एक दोन नेले असतील कचऱ्यात, असं वाटतं. तिला असं वाटलं असेल की कचरा आहे, हिने पसरवून ठेवले असतील तर. तेच वाटतं, कारण सगळे त्याच याच्यात होते बॉक्समध्ये, तिथेच असायला पाहिजे. हिने 2-3 वेळेस ओपन जेव्हा केलं ना त्यावेळेस मी परत त्या बॉक्समध्ये ठेवलं. एखाद दोन राहून गेले असतील ना तर कचऱ्यातच गेले असतील ते, कारण मला दिसले असते तर मी परत ते बॉक्समध्ये ठेवले असते. सिया काय केलं तू हे? कुठे टाकले बाकीचे पीसेस? शोध. कसलं फक्त पांडाचं मिसिंग आहे ना?
त्याने परत सगळं इकडचं सामान पण काढून ठेवलं.
चला तर मग मी ब्लॉग इथेच एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.